संधिवात, गुडघे खूप दुखतात, पाय खूप दुखतात, टाचा दुखतात, अनेक प्रकारच्या वेदना शरीरात होतात आणि त्यामुळे शरीराची जास्त हालचाल होत नाही, वजन देखील वाढते. तर 5 सोपे व्यायाम प्रकार आपण पाहणार आहोत. खुर्चीच्या आधाराने खुर्चीवर बसून अतिशय सोपे आहेत, सर्वांना करता येईल. त्यामुळे तुमचे वजन देखील कमी करण्यास मदत होईल आणि शरीराला थोडी हालचाल देखील मिळेल, तुमच्या वेदना नक्कीच कमी होतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर सुरुवात करूयात. सर्वात पहिला व्यायाम, खुर्चीवर बसून घ्या. तुमच्याजवळ जी खुर्ची असेल अवेलेबल त्या खुर्चीवर बसून घ्या. पाठीचा कणा सरळ ठेवा. पायाखाली आसन असू द्या, मॅट असू द्या आणि जितके कमरेत अंतर आहे तितकेच पायांमध्ये अंतर ठेवा. खांदे सैल सोडा. आता बसून कटी चक्रासन आपण करणार आहोत. दोन्ही हात एकमेकांसमोर घ्या. श्वास घ्या. श्वास सोडत उजवा हात डाव्या मांडीवर, डावा हात मागे आणि मागे वळण्याचा प्रयत्न करा. डाव्या खांद्यावरून मागे पहा. श्वास घ्या. श्वास सोडत डावा हात उजव्या मांडीवर, उजवा हात खुर्चीवर, खुर्चीला पकडून घ्या आणि मागे बघा. पोटाला छान पीळ बसेल अशा पद्धतीने मागे पहा. कंटिन्यू करा. श्वास घ्या. श्वास सोडत 3 4 5 6 7 8 9 10. यामुळे आपल्या पोटाला आणि पाठीला पीळ बसतो आणि त्यामुळे पोटाचे चरबी कमी होण्यास नक्कीच मदत करेल. तर तुम्ही याचे रिपिटेशन्स वाढवू शकतात. तर दुसरा व्यायाम प्रकार पाहूयात. त्यासाठी डाव्या हाताने खुर्चीला या पद्धतीने पकडून घ्या. श्वास घेत उजवा हात वर घ्या, साईड बेंड करा. श्वास सोडत खाली 1. श्वास घेत डावा हात वर, श्वास सोडत खाली 2. यामुळे पोटावरची आणि साईड चरबी कमी होण्यास मदत होईल. 3 4 5 6, 7, 8, 9, 10. खूप छान. याचे देखील तुम्ही रिपिटेशन्स वाढवू शकता. आता तिसरा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी खुर्ची या पद्धतीने ठेवून घ्या आणि दोन्ही हात कमरेवर ठेवा. थोडं खुर्चीपासून दूर व्हा आणि उजव्या पायाला खुर्चीच्या मधोमध ठेवा. श्वास सोडत हळूहळू जितकं तुम्हाला ताण देणे शक्य होईल तितकं पायाला फोल्ड करा. श्वास घेत पुन्हा सरळ करा. हळूहळू ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. आता डावा पाय ठेवा आणि हळूहळू श्वास घेत पुढे या, श्वास सोडत मागे. त्यामुळे जो पाय वर असेल आणि जो पाय खाली असेल दोघींवर आपल्याला ताण जाणवतो. 2, 3. खूप सोपा आहे परंतु अतिशय इफेक्टिव्ह. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी खुर्ची या पद्धतीने ठेवून घ्या. दोन्ही हात खुर्चीवर, जितके आपले कमरेत अंतर असेल तितकेच हातांमध्ये अंतर ठेवा, तितकेच पायांमध्ये अंतर ठेवा आणि हळूहळू मागे जा.
एक 90 अंशाचा कोन करा अपर बॉडी आणि लोअर बॉडीमध्ये आणि याच स्थितीत थांबा. समोरही पाहू शकतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यामुळे हातांवर पायांवर छान ताण येतो. हळूहळू वर या. आता पाचवा व्यायाम प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीनेच ठेवा आणि हळूहळू मागे जा. शक्य होईल तितके मागे जा आणि उजव्या पायाला खुर्चीजवळ आणा. श्वास घ्या आणि हळूहळू मागच्या टाचेला वर उचला आणि पुढच्या गुडघ्याला थोडं बेंड करा. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत पुन्हा पाय मागे. श्वास घेत पुन्हा डावा पाय समोर घ्यायचा आहे. श्वास सोडत मागे. हळूहळू पायांना गुडघ्याला फोल्ड करा. 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान. या पद्धतीने पायाला थोडं दूर ठेवा. उजव्या पायाला समोर घ्या. गुडघा थोडा बेंड करा आणि मागच्या टाचेला वर उचला आणि या स्थितीत थांबा. 1 2 3 4 5. श्वास सोडत उजवा पाय मागे, डाव्या पायाला पुढे घ्या. उजवा गुडघा बेंड करा. मागच्या पायाला थोडं वर उचला. उजव्या टाचेला वर उचला आणि या स्थितीत थांबा. 5 4 3 2 1. रिलॅक्स.
हे सोपे 5 व्यायाम प्रकारचे खुर्चीच्या आधाराने पाहिलेत. यासोबतच 5 ते 10 मिनिटे अनुलोम विलोमचा सराव करा. तुमच्या शरीरातील वेदना नक्कीच तुम्हाला कमी झालेल्या दिसतील. हे व्यायाम प्रकार तुम्हाला कसे वाटले, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला लाईकही करत जा, म्हणजे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.